राम राम मंडळी, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो बघा, आंब्याला मोहर कसा लागलेला आहे. चार वर्षाचं झाड आहे फक्त, वाकून गेलेले मोहरानच. फळ झा फळधारणा झाले तर बघा आता काय लागेल फळ ह्याला. आणि चार वर्षानंतर किंवा तीन वर्षानंतरच फळ आपल्याला पकडायचं, एवढं तर सांगितलेलं आहे मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण. आता तुम्ही ह्याचा तोर बघू शकतात किती लांब आहे कांडी, जवळपास दोन फुटापर्यंत एक एक काडी गेलेली आहे आपल्या मोहराची. ह्याला फवारणी वगैरे व्यवस्थित केलेले आहेत, आधीचा व्हिडिओ बघून घ्या. आणि मी व्हिडिओच्या ह्या शेवटी पण टाकतो तो व्हिडिओ, कोणत्या फवारण्या दिल्यामुळं आंब्याला आधी म्हणजे चांगला मोहर लागतो, दुसरं काय नाही. आणि लागलेला मोहर टिकवण्यासाठी पण एक वेगळी फवारणी असते, ते पण दिलेले, त्यामुळं तो व्हिडिओ मी ह्याच्या नक्कीच शेवटी टाकेल आणि वरी पण आय बटनवर टाकेल. तर मित्रांनो आजचा विषय असा आहे की कीटकनाशकाची फवारणी कधी घ्यायच्या आणि कधी घ्यायच्या नाहीत. काय असतं की ज्या काळात कीट कीटकनाशकाची फवारणीची गरज आहे त्या काळातच घ्यायची, आणि कधी पण घेतली ना आपल्यासाठी तोटासुद्धा होऊ शकतो आणि त्याचा परिणाम खूप वाईट होईल आपल्या उत्पन्नामध्ये, नक्कीच त्यामुळं घट होऊ शकते बरं का. तर ते माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी सांगतो तुम्हाला, ही अशी ज्यावेळेस अवस्था आहे ना, आता ही उशिरा फुटलेली एवढी काडी मोहराची, त्यामुळे तुम्हाला दाखवायला योग्य राहिली. तर मित्रांनो अशा काळात तुम्ही म्हणजे फवारणी करू शकता. आता ह्या इथं बघा फुल वगैरे आणखी निघलेलं नाही ह्याच्यामध्ये एक पण, असं एक झालं किंवा ज्यावेळेस असं न असं बोंड निघायला चालू आहे त्यावेळेस एक फवारणी करू शकता तुम्ही. हा काही असं पण तुम्ही ज्यावेळेस ही ही अवस्था आहे कळीची, थोडक्यात फुलं उमलायला चालू आहेत, त्यावेळेस तुम्ही फवारणी देणं टाळा. कशामुळं की ह्या काळात काय होतं, आपल्या इथं जे मोहळाचे मासे असतात किंवा दुसरे काही घटक जे असतात नैसर्गिक, ते आपल्या आंब्याचं उत्पादन वाढवण्यासाठी नकळत आपल्याला मदत करत असतात. तस ती कसे म्हणजे आपण शिकलेलो की परागीकरण जे असतं की ह्या म्हणजे आता एक नर आणि एक मादी कोणत्याही फुलामध्ये झाडामध्ये असते किंवा ह्याच्यामध्ये जनावरांमध्ये प्राण्यामध्ये सुद्धा तसंच असतं. तर ह्याच्यामध्ये काय होतं, एक फुल फुलामध्ये एक नर आणि मादी असे दोन असतात, त्यामधून मोहळाची माशी येते, एका फुलावर बसून दुसरीकडे जाते आणि त्यामुळं आपली जी फळधारण क्षमता आहे झाडाची ते वाढते. पण आपण काय करतो, त्यावेळेस जर कीटकनाशकाची फवारणी केली तर कोणताही कीटक त्या उग्रवासामुळे की आपल्या ह्याच्याजवळ येणार नाही, म्हणजे त्यामुळे मोहळाची माशी पण आपल्या आंब्याजवळ फिरकणार नाही. त्यावेळेस काय होतं, मग हे परागीकरण जे होतं नैसर्गिक पद्धतीने तर ते होत नाही. मग त्याचा तोटा कोणाला होणार आहे, आपल्यालाच होणार आहे. फक्त हवेद्वारे जी परागीकरण होतं तेवढंच एक होतं, त्यामुळे काय जास्त उत्पन्नात वाढ होणार नाही. आणि मोहळाच्या माशाने जी वाढ होते ते खूप चांगल्या प्रकारची एकदम भरमसाठ असते, उत्पादनात खूप चांगल्या प्रकारे आपल्याला वाढ होते त्यामुळे. तर त्यामुळे कीटकनाशकाची फवारणी एकतर ह्या अवस्थेत करा, नाहीतर पूर्ण एकदम अशा प्रकारे फळ लागले, चांगलं मोठं झालं फळ त्यावेळेस करा. तर एवढंच सांगायचं होतं. आणि आधीचे व्हिडिओ आहेत ते नक्कीच पाहून घ्या, तुम्हाला सर्व डाऊट क्लिअर होतील. फवारण्याचं वेळापत्रक पण त्यामध्ये दिलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओसोबत भेटूत, तोपर्यंत नमस्कार. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला काय अडचण नाही. काय पण तुमचं अडचण असेल तर मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करीन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.